एकच जिद्द.
संदीप,
नाही नाही, बोल ना, सुरुवात आपण करू.
बोल ना तू, तुझं सुरुवात तू गावापासून झाली पाहिजे ना.
तुला काय त्रास झाला तो सांग.
ये ना इथे, जा ना.
किंवा ग्रामसभेने ठराव दिला, त्याच्यानंतर ते आता कंपनीने खर्च केला किंवा हे झालं म्हणून ते प्रलंबित राहिलं गेलं. पण आज त्या तिथल्या गावकऱ्यांना त्याचा त्रास जो सहन करायला लागतो ते किरण राऊत आता आपल्याला थोड्या वेळाने सांगतील की कशा पद्धतीने कंपनीचा त्रास होतोय. तर आपला विभाग आपल्याला जर वाचवायचा असेल तर आपल्याला सर्वांना एकत्रित आलं पाहिजे. खरं तर आशियातली मोठी एक इंडस्ट्री तारापूर इंडस्ट्री आहे आणि त्या ठिकाणी ह्या कारखानदारांना केमिकल असो किंवा फॅब्रिकेशनचे कारखाने आहेत त्यांच्यासाठी तशी व्यवस्था तिथे केलेली आहे. मग असे कारखाने तिथे उभे झाले पाहिजेत ना, कारण तिथे सांडपाणी CEPT जे प्लांट आहेत म्हणजे सांडपाणी प्रक्रिया केंद्र वगैरे तिथे सगळं आहेत किंवा आवाजाचं पोल्युशन आहे, त्याच्यासाठी तिथे सगळी पर्यायी व्यवस्था आहे. उद्या इथे काय इन्सिडेंट झाला, अपघात झाला, ते इथून कसे निघणार? इथे जवळ आहे का तशी व्यवस्था? हॉस्पिटल आहे का किंवा अग्निशमन दल आहे का? तसं तारापूर इथे सगळं आहे असताना हा इकडे कवडीमोल भावाने जागा मिळत घ्यायच्या आणि कुठेतरी सबसिडी घेऊन कारखाने उभे करायचे आणि आपल्याला आमिष दाखवलं जातं तुम्हाला काम देऊ, पण ह्या ठिकाणी ह्या कारखान्या इथे जरी सांगितलं जातं की आम्ही फक्त शेड उभारतो तर इथे जवळजवळ 200 कामगार हे परप्रांतीय येणार आहेत. 200 कामगारांची जुळवाजुळव झालेली आहे, तुम्हा आम्हाला कोणाला काम भेटणार नाही, लक्षात ठेवा. आणि ते सांगतात की आता आम्ही शेड बांधतोय, पण शेड बांधलं एकदा कंपाऊंड केलं, गेट केलं का तुम्हाला कंपनीमध्ये कोणीच जाऊ देणार नाही. त्याच्यापेक्षा ही कंपनीच नको, ही कंपनी हटवली पाहिजे. आपल्याला ही नदी वाचवायची असेल, नदीला आपण माता मानतो, आईसारखं आपण नदीला मानतो, ती आपल्याला वाचवायचं असेल आपली सुपीक जमीन. आज जगभरात कार्बनचं हे चाललेलं आहे, कार्बन उत्सर्गीकरण होत आहे. आज आपल्या भागात मोठ्या प्रमाणात जंगल आहे, ह्या बाजूला 100 ते 150 एकरवर सगळे फार्म हाऊसेस आहेत, ते हरित सगळे झाडांचे आहेत, हे आपल्याला नष्ट करायचे आहेत का? आजच आपण बघतोय तापमान किती वाढत चाललंय, गरमी किती वाढत चाललंय. की एक फॅब्रिकेशनची आम्ही कंपनी उभी करतो. फॅब्रिकेशन म्हणजे लोखंडाचे वेल्डिंग करून त्याला विविध प्रकारचे काम करणं. पण जेव्हा तुम्ही लोखंडाचं काम कराल गावाशेजारी तर त्याचा आवाज प्रचंड होणार आहे, ध्वनी प्रदूषण. आणि हे कंपनी मार्फत या ठिकाणी जे लाईटचे मोठे पोल दिसतात, टॉवरला जे लागतं लोखंड ते बनवण्याचं ह्या कंपनीमध्ये काम केलं जातं. बोईसर MIDC मध्ये त्यांचा मोठा कारखाना आहे. आणि लोखंडावर जेव्हा झिंकची प्रक्रिया केली जाते आणि त्याला त्याच्यानंतर गॅल्व्हनायझेशन करून अशा प्रकारचं त्याला कोटिंग केलं जातं. आणि हे करत असताना जे झिंक आहे त्याचे कण हवेत उडतात, ते सूक्ष्म असतात आणि ते तुमच्या शरीरात गेले तर तुम्हाला अनेक आजार होणार आहेत.
आणि तेच पाणी इथून नदीत गेल्यावर हे नदीचं पूर्ण पाणी दूषित होणार आहे. म्हणजे तुम्ही कधी कोकणात गेले असतील, म्हणजे रायगडच्या पुढे, तर तिथे ज्या नद्या आहेत, सावित्री नदी आहे, पाताळगंगा नदी आहे, ह्या नद्या त्याच्यातलं पाणी तुम्ही पिऊ शकत नाही का हात धुवू शकत नाही, इतकं पाणी खराब झालेलं आहे. तर ह्या नदीचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे, कारण ह्या नदीचं पाणी टॅप्स BRC पूर्ण पालघर तालुका तर वसई विरार मीरा भाईंदर पर्यंत इथलं पाणी लाखो लोक पिण्यासाठी वापरतात आणि ते पाणी जर नष्ट झालं तर तुम्ही पाणी कुठून आणणार आहेत? ही आपण सुरुवात करतोय, आम्ही सुरुवात करतोय सगळ्यांसाठी. म्हणजे सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे. जर आपण या ठिकाणी इथे नदीच्या किनारी जर कोणत्याही कारखाने येत गेले तर त्याचा हळूहळू हळूहळू आज बाजूला ही विनोद कुकवेअर एक कंपनी झाली, तिथे किती कामगार काम करतात.
शिजवायचं आणि खायचं. पण हल्ली सकाळी उठलं का वेगळीच बातमी काहीतरी. ठीक आहे, कंपन्या, विकास वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. आता माननीय अविनाश पाटील यांनी ओळख करून देताना सांगितलं की लोकशाहीर आत्माराम पाटील हे आपल्या तिथले स्थानिक भूमीचे लोकशाहीर. संयुक्त महाराष्ट्र या चळवळीमध्ये त्यांनी फार मोठा लढा दिला आणि शाहिरांचं जीवन हे आदिवासींमध्ये गेलं. शाहिरांचं आदिवासी समाजाशी अत्यंत अतूट नातं. तो आपला हा आदिवासी समाज आणि त्याची जीवनशैली ह्याच्यावर त्यांनी फार मोठा अभ्यास केला आणि चांगली चांगली गाणी आणि पोवाडे लिहिताना प्रत्येक ठिकाणी त्याचा त्यांनी अंतर्भाव केलेला आहे. आपण म्हणतोय जल जल जंगल जमीन ही आपली निसर्गाने दिलेली आपल्याला संपत्ती.
गावकरी, बाहेरचे आलेले निसर्गप्रेमी, आत्ता जो आपण दोन वक्त्यांची भाषणं ऐकली त्यामध्ये हाच उद्देश आलेला आहे की आपलं गाव वाचवा. 1970 साली MIDC स्थापन केली तेव्हा तिकडे इंडस्ट्रियल झोन मोठा केला. आशिया खंडातली सर्वात मोठी इंडस्ट्रियल तारापूर बोईसर आहे. तर इंडस्ट्रियल आहे तर तिकडे त्यांच्यासाठी जागा दिलेली आहे. मग ते आपल्या ग्रामीण भागामध्ये येण्याचं त्यांचं कारणच नाही. त्यांनी तिकडे इंडस्ट्रियल उभारावी. इकडे ग्रीन प्रोजेक्ट आले तर आम्ही त्यांचे स्वागत करू, कारण जागा आहे पण त्याच्या लोकांना काम मिळेल असं जर प्रोजेक्ट आले तर सहज आम्ही ग्रामपंचायत स्वागत करू. पण जे इंडस्ट्रियल आहे, कारण ETP plant वगैरे ह्या बाजूला करणार नाही, तेवढा खर्च आहे, मग कुठली कंपनी करत नाही.
बटन बंद आहे, बटन बंद केले ते.
शेवटी बोरिंग मारून पाणी आत सोडतं आणि ते ते पाणी पुढे जमिनीत मुरणार आणि आमची सूर्या नदी जी आपल्या मराठीमध्ये सांगतात किंवा हिंदुस्थानामध्ये सांगतात पाणी देणं हे पुण्याचं काम आहे.
झाल्या, परंतु 4 गावांच्या मोजण्या आम्ही थांबवल्या होत्या. शेवटच्या क्षणी प्रताप दराडे PI होते, ते PI जवळजवळ 25 पोलिसांचा ताफा घेऊन आमच्या घरामध्ये येऊन त्यांनी ठाण मांडलं आणि आम्हाला बाहेर सुद्धा निघून दिलं नाही आणि मोजणी पूर्ण केली. त्याच्यानंतरचा जो विषय होता की एक गांधी म्हणून सावकार आहे, त्या गांधीने काय केलं, परस्पर त्याची जागा त्या कॅम्पसाठी मॉन्टे कार्लो या कंपनीला दिली. त्या ठिकाणी NOCचा विषय आला तेव्हा विरोध झाला, त्या कॅम्प बसवताना विरोध झाला. आम्ही एवढा विरोध केला की ते काम आम्ही 4-5 दिवस बंद ठेवलं. त्याच्यानंतर तुम्हाला रोजगार देऊ, 80% लोक आम्ही कामाला घेऊ असं लेखी देऊन NOC वगैरे झाली, सगळा विषय. काम चालू झाल्यानंतर आज तिथे ना कुणबी कामाला मिळत ना आदिवासी कामाला मिळत, सगळे घाटावरचे आणून टाकले. तिथे काम करणारा, माती भराव करणारा सुद्धा घाटी आहे. म्हणजे इथे कोण इतर असेल, घाटी समाजाच्या बाहेरचा असेल, त्याला राग आला तरी चालेल, पण ती आमच्या एरियातल्या एकही गावपाड्यातल्या लोकांना काम नाही भेटलं. लेबर म्हणून कामाला गेले तिथे पण 350-400 रुपये, 375 रुपये एवढीच मजुरी आहे.
कंपनी करमतारा कंपनी आहे, वर्ल्डमध्ये बंद पडणारी कंपनी आहे. म्हणजे ह्याचं प्रोडक्शन आहे ना वर्ल्डमध्ये बंद केलेलं आहे, पण आपल्याकडे फक्त तारापूर आणि आपल्याकडे काही सिलेक्टिव्ह राज्यांमध्येच ही कंपनी आहे. आता ही कंपनी काय करते तर गॅलोनायझिंगवर प्रक्रिया करते. आता ही प्रक्रिया सांगितली ना तर झिंकचा वापर करून प्रक्रिया होते. त्याच्यात 3 स्टेप असतात. एक 7 स्टेज प्रक्रिया असते, एक 9 स्टेप आणि एक 12 स्टेप. आता हे स्टेप म्हणजे काय, एकंदरीत स्टेपमध्ये सांगितलं तर जे लोखंडावर प्रक्रिया केली जाते त्याच्यामध्ये त्याचं किती वर्ष ते लोखंड खराब नाही होणार ह्याला ती स्टेज वाईज प्रक्रिया बोलतात. जसं 9 स्टेजचे केले तर तुम्हाला 50 वर्ष ते लोखंड चालेल, त्याच्यानंतर 7 स्टेज केली तर ते 100 वर्ष चालेल आणि 12 स्टेज केली तर 150 वर्षापर्यंत लोखंड चालेल. आता ह्या कंपनीने कसं होतं, जल, वायू आणि ध्वनी तिन्ही प्रदूषण होतात. जल म्हणजे आता कसं सांगायचं झालं तर यांचा जो गॅल्व्हनायझिंग झालेलं वेस्टेज आहे ते वेस्टेज गव्हर्नमेंटचा नियम असा आहे का हे वेस्टेज टँकरद्वारे जमा करून जी वस्ती असते त्याच्यापासून 150 किलोमीटर दूर असं गव्हर्नमेंटचं सांगणं आहे. पण एकंदरीत आपल्याकडे हे होताना दिसत नाहीये. किंवा आपली जी करमतारा आहे बोईसरमध्ये तर कुठलेच असे नियमाचे पालन करत नाहीये. आता एकंदरीत ह्या गोष्टी सांगू नये, पण कंपनीने असं केलेलं आहे का मोठे मोठे बोर मारून जे सांडपाणी आहे ते जमिनीत सोडलेलं आहे. त्याच्याने काय होतंय की जमिनीतलं पाणी खराब होत आहे. तुम्ही तारापूर MIDC मध्ये गेले तर 90% एरिया हा पिण्यालायक पाणी नाहीये, गव्हर्नमेंटने घोषित केलेला आहे. विथ बोरवर लिहिलेलं आहे की इथे पिण्यायोग्य पाणी नाहीये. आणि ही केस आहे टाटा स्टील, जिंदल आणि विराट सारख्या कंपनीने करमतारा कंपनीवर केस टाकलेली आहे आणि ह्या केसने NPCL ने स्वतःने सांगितलेले आहे की सर्व घातक कंपनी आहे. हे तुम्हाला पुरावे तुम्ही स्वतःच बघू शकता, गुगलवर हे सर्व पुरावे आहेत आणि तुम्हाला भेटतात. आणि एकंदरीत सांगायचं झालं तर ही कंपनी जलमध्ये तर आपल्याला प्रदूषण करेल, त्याच्यानंतर वायूमध्ये.
त्याच्यातून असा एक विषारी विषारी वायू तो निर्माण होतो, त्याचा तो उग्र वास हा तर सहन करावाच लागतो, त्याचे दुष्परिणाम तर आम्ही सहन करतच आहोत. पण ते लोखंडावर ते कटिंग करताना किंवा त्याचे हॅमरिंग करताना जे आवाज येतात ते प्रचंड भयानक प्रमाणात येतात आणि खिडक्या बंद असताना सुद्धा आम्हाला त्याचा खूप सारा त्रास सहन करावा लागतो. आता त्याच्यासाठी पण आम्ही खूप प्रयत्न केले. आम्हाला समजलं होतं की ह्या कारखान्याचे दुष्परिणाम काय आहेत म्हणून. ज्यावेळी आम्ही प्रतिकार केला त्यावेळी आमच्या खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, खूप सारे गुन्हे दाखल केले, अटकही झालो आम्ही. आम्ही प्रतिकार करायचा तो आणि त्यावेळी आम्हाला सगळं पंचक्रोशीतील आजूबाजूच्या गावांनी खूप साथ दिली. जसे कुकड्यातले रमेश भाऊ असतील, अविनाश भाऊ असतील, आणखी सगळ्यांची मी नावं आता नाही घेऊ शकणार, पण ह्या लोकांनी आम्हाला खूप साथ दिली. पण त्याच वेळी आपल्यातलेच काही पुढारी होते, त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी ते कंपनीच्या बाजूने राहिले आणि काही गावकऱ्यांना त्यांनी मिसअंडरस्टँडिंग, गैरसमजूत पसरवून आमच्या विरोधात उभे केले आणि अशा पद्धतीने तो कारखाना आज उभा राहिला. पण त्याचा त्रास आम्ही खूप सहन करत आहोत. मी आज अशा पद्धतीने इथे आलो की मला अविनाश भाऊ बोलले की तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो इथल्या लोकांना कळावा म्हणून एक दोन शब्द बोला म्हणून त्यांनी मला संधी दिली. तर मनापासून सांगतो, आपण हे इथे विरोध केलाच पाहिजे. का विरोध केला पाहिजे? तर नदी जवळ आहेत, हे नियमाच्या विरोधात आहेत, हे नियमच्या विरोधात आहेत, त्यांना पण माहिती आहे. पण ही सरकारी मशिनरी आहे ती सगळी पैशावाल्याच्या भांडवलदाराच्या बाजूने उभी राहते आणि आपलं काहीच चालत नाही. म्हणून मी एक छोटीशी रिक्वेस्ट करेल की हे प्रकरण आहे अविनाश भाऊ, हे ग्रीन ट्रिब्युनल हरित लवाद ह्याच्याकडे त्वरित दाखल करायला पाहिजे. आता तर त्यांची तशी काही केमिकल युक्त प्रक्रिया चालू नाही मिळत, पण भविष्यात ह्या गोष्टीला परमिशन कुठल्याही ग्रामपंचायतमध्ये दिला नाही गेला पाहिजे. आणि जिथे जिथे MPCB असेल, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्ड असेल, ह्या ठिकाणी ज्या ज्या आपल्याला पेपरवर्क करायचं असेल, पाठपुरावा करायचा असेल तर तिथे तो आपण आताच केला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आजूबाजूला अजून लोक आले पाहिजेत, सगळ्यांच्या सह्याची मोहीम घेतली पाहिजे, सह्या केल्या पाहिजेत आणि आपला विरोध पंचक्रोशीत दिसला पाहिजे. आणि कलेक्टर ऑफिस असो किंवा तहसीलदार प्रांत ऑफिस असो, त्यांना आपली सगळ्यांची निवेदनं केली पाहिजेत. गावागावात त्यांचे ठराव झाले पाहिजेत, ग्रामसभेचे ठराव झाले पाहिजेत आणि कंपनीला विरोध करणारे ठराव झाले पाहिजेत. अशाने काय होईल, एकजूट होईल. ह्याच्यामुळे केवळ हाच विषय नाही मिळत, अजून कंपन्या येणार आहेत, कारण तिकडे जागा संपलेल्या आहे आणि हळूहळू त्या कंपन्या येतील आणि आपला भाग दूषित करून टाकतील.
आणि त्याचा विरोध दर्शवण्यासाठी उपस्थित सर्व ग्रामस्थ तसेच जागरूक नागरिक, त्या सर्वांचा मी प्रथम आभार व्यक्त करतोय. कारण की हा जो लढा आहे तो फक्त गुंदले गावासाठी मर्यादित नाही, कारण हा कंपनीचा जो प्रभाव आहे, जसं बोलले की जल प्रदूषण होईल, वायू प्रदूषण होईल, ध्वनी प्रदूषण होईल आणि ह्याचा जो गंभीर परिणाम होणार आहे हा फक्त गुंदले ग्रामस्थांसाठी नसेल तर त्याच्या आजूबाजूला जो आपला परिसर आहे, जी गावं आहेत त्यांना देखील असेल. त्याच्यामुळे आज इथे मी फक्त पाठिंबा देण्यासाठी आलो नाही, मग तर हा एक आपला स्वतःचा लढा आहे. या लढ्यासाठी आपण स्वतः उतरलं पाहिजे, यासाठी या लढ्यामध्ये उपस्थित राहण्यासाठी येथे आलेलो आहे. पाठिंबा तर हा असेलच, जसं वैभव काका यांनी सांगितलं की आमच्या नागझरीपासून तर मासवणपर्यंत सर्व ग्रामस्थांचा किंवा सर्व ग्रामपंचायतचे ठराव आम्ही येथे देऊ, तसाच आमच्या इकडचा देखील एक ठराव तुम्हाला येईल. आणि आताच आमच्या ग्रामपंचायतची ग्रामसभा झाली, तेथे देखील मी हा प्रश्न उपस्थित केला की ही जी करमतारा कंपनी येत आहे त्याच्यासाठी फक्त गुंदले ग्रामस्थ लढत आहेत, लढा देत आहेत, तर ह्याचा जो परिणाम आहे तो आपल्या गावात देखील होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या गावातून देखील विरोध दर्शवला गेला पाहिजे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही देखील आमच्या ग्रामपंचायतमध्ये सांगितलेलं आहे की आपण देखील एक ठराव घ्यावा, जेणेकरून गुंदले ग्रामस्थांचा जो लढा आहे तो कुठेतरी अजून मजबूत होईल.
खनिजांचे मायनिंग किंग ज्याला म्हटलं जाते जगामध्ये, त्याचा फार मोठा वेदांता ग्रुपचा प्रोजेक्ट होता ओडिसामध्ये. आणि हा प्रोजेक्ट राबवण्यासाठी त्यांनी साम दाम दंड भेद सगळं काय केलं. करमतारा छोटा आहे, करमतारा ही कंपनी त्याच्या मानाने छोटी आहे. त्या अग्रवालचा हा वेदांता ग्रुप हा फार जागतिक लेवलचा आहे आणि या लेवलचं प्रकरण त्यांच्या हायकोर्टात गेलं, हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. आदिवासी समाजाने लढा दिला त्यासाठी आणि त्या लढ्यामध्ये त्यांच्याकडे एकच गोष्ट होती, ती म्हणजे ग्रामसभेचा ठराव त्या कंपनीकडे होता. सुप्रीम कोर्टाने सांगितलं ग्रामसभा नकारते तर आम्ही तुम्हाला परमिशन देऊ शकत नाही. परंतु त्या बाबतीत जेव्हा कंपनीने, त्या ग्रुपने काही पॉझिटिव्ह काही मतं मांडली, जसं इथे आपल्याला जे काही आमिष देतात ना, तुम्हाला नोकऱ्या देऊ, तुमचं हे करू ते करू, त्याच्यानंतर पुन्हा त्या गावाला सपोर्ट म्हणून 12 ग्रामपंचायतीने तेथील जे बाकीच्या ग्रामपंचायती आहेत, जसे नेहाचे आता जे बोलत होते की आमचा सपोर्ट आहे सगळ्या गावाने, 12 ग्रामपंचायतने आदिवासी पेसा अंतर्गत असलेल्या सर्व 12 ग्रामपंचायतने ज्या वेळेला ठराव असा दिला की आम्हाला ही कंपनी नको पेसा क्षेत्रामध्ये, अनुसूचित क्षेत्रामध्ये, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की बाबा आम्ही काहीच करू शकत नाहीत, कारण की आम्हाला पाचवी अनुसूची म्हणते ना विधानसभा ना लोकसभा, सबसे ऊंची ग्रामसभा.
तुमच्या ग्रामसभेचा ठराव ऑलरेडी मला दाखवलेला आहे. तुम्ही नाकारलेली आहे कंपनी. कंपनीमध्ये ते काही इथं काहीच करू शकत नाही. हे जरी खणत असतील, आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करू. त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. हेच नाही तर ते MPCB मध्ये जाणार आहेत, कारण की मला माहिती आहे की एस्टॅब्लिश घेतलेलं नाही त्यांनी. कन्सेंट एस्टॅब्लिश घेऊन नंतर हे काम चालू करायला पाहिजे, तर नंतर ते ऑपरेटिंगचं घेणार. त्यांनी हे घेतलेले आहेत म्हणजे कुठल्याही इतर परमिशन त्याच्या नाहीत, कारण की त्यांच्याकडे ग्रामसभेचा ठराव नाही. त्याच्या हे ठराव नसताना जर ते काम करत असतील तर लक्षात घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सगळ्यांवर गुन्हे दाखल करू. जर कलेक्टरनी परमिशन दिली त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करू, त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करू. फक्त एवढंच की तुम्ही ज्या मार्गाने जाल तो मार्ग परफेक्ट पाहिजे, चुकीच्या मार्गाने जाऊ नका. मिसगाईड करणारे लोक असतील तर त्यांच्यासोबत जाऊ नका, त्यांच्यासोबत राहा, आमच्यासोबत राहा. तुम्हाला म्हणतो की कुठलाही शासकीय अधिकारी ह्याला परमिशन देऊ शकत नाही. दिलंच तर त्याची विभागीय चौकशी लावण्याची आपली ताकद आहे. त्याची विभागीय चौकशीत लावून त्याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल करण्याची ताकद आहे आपल्यामध्ये. मी महाराष्ट्रामध्ये 144 ॲट्रॉसिटी दाखल केले आहेत, चुकीच्या नाहीत, योग्य त्या मार्गाने केलेले आहेत. जर आदिवासी समाजावरती जर अन्याय होत असेल, आपण नदीच्या बाबतीत सांगतोय, ते बोलतात की पुराचं पाणी इथपर्यंत येतोय. पाटबंधारे विभागाकडे विचारा, त्यांच्याकडे नियंत्रण रेषा असते की पात्राचं पाणी कितपर्यंत, पूर आल्यानंतर त्याची नियंत्रण रेषा कितपर्यंत आहे याचे त्यांच्याकडे रेकॉर्ड्स असतात. आणि जर त्याचं पात्राचं पाणी इथपर्यंत जर येत असतील आणि त्याला पाटबंधारे विभागाने जर परमिशन दिली नसेल आणि तिथे येऊन हे जर खांब काढत असतील किंवा, तर त्यांच्यावर आपण आजही गुन्हा दाखल करू. आजही मी तुमच्या सोबत आहे. कुठल्याही डिपार्टमेंटची त्यांना परमिशन मिळणार नाही आणि जर ज्या ज्या डिपार्टमेंटने परमिशन दिली तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. त्यासाठी सर्वप्रथम जी काही समिती इथे नेमली जाईल, मग ते गाव बचाव असो, संघर्ष समिती असो, काही, त्यांनी सर्व डिपार्टमेंटला अगोदरच पत्रव्यवहार करायचे की तुम्ही जर ह्या बाबतीत जर परमिशन दिलात तर आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये आरोपी पकडणार. डोंगरे साहेब, त्यांना आपल्याला पत्र द्यायचं आहे, कारण की तुम्ही पत्र पहिलं दिल्यानंतर ते कुठलेही त्यांच्याकडे परमिशनला गेल्यानंतर ते परमिशन देणार नाहीत आणि दिलेच तर त्यांना न्यायालयामध्ये जाऊन दाद मागावी लागेल. तोपर्यंत त्यांना आपण त्याच्यावर गुन्हे दाखल करू. जास्त बोलत नाही. जोहार, जय भीम.
तुम्ही फक्त आपले किरण भाऊ राऊत यांनी सांगितलं की त्यांच्याकडे इन्कॉर्प कंपनी जी आहे, खरंच त्यांनी एक मुद्दा मला सांगावासा वाटतो की त्यांच्या इथे जी कंपनी आहे तिथले आमचे नातेवाईक आहेत, त्या बोरिंगला जे पाणी येतं ना ते पाणीही लाल येतं. खरंच की ती सुरुवातीला जी परमिशन घेताना ते लोक आपल्याला सांगतात गोडाऊन आहे आमचं, या प्रकारचं काम नाही, आम्ही ॲफिडेविट देऊ, बरेचसे साम दाम दंड वापरतात, पैशांचा वापर करतात. परंतु हा एकदा त्यांचा पूर्ण झाला काम की लालोंड्याचे मला वाटतं वैभव पाटील यांनी ते एक मुद्दा मांडला की तिथे एकदा तुमचं काम झालं की तिथे तुम्हाला उभंही करत नाही, मध्ये जाण्यासाठी तुम्हाला परमिशन घ्यावी लागते. आज आपल्याला एक सगळ्यात मोठं त्यांच्याकडून जे लालच दाखवलं जातं, सगळ्यात मोठं लालच, तुम्हाला रोजगार देऊ. मी सांगतो की ग्रामपंचायत गुंदलेच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कंपन्या, जी एक मोठी विराज कंपनी आहे, महागावधीमध्ये असलेली कंपनी किसान मोल्डिंग आहे, इनकॉर्प कंपनी आहे किंवा लक्ष्मी डेंटल कंपनी आहे, या कंपनीचा डेटा ग्रामपंचायतने मागवावा आणि इथल्या किती स्थानिक लोकांना त्यांनी रोजगार दिलेला आहे त्याची चौकशी करावी. मी सांगेन 10% हे आपले स्थानिक लोक नाही आहेत आणि जे स्थानिक लोक आहेत त्यांनाही अतिशय दुय्यम दर्जाची कामं. मी सांगेन की आमचा माणूस शिकलेला नाही, पण कमीत कमी त्याला जेवढं शिकले तेवढं तरी काम दिलं जावं. पण हे केलं जातं का? नाही, अजिबात नाही. मग आम्हाला हा प्रकल्प नकोच आहे ना.
आमचंच एक गाव पांजरे भुमटेपाडा या ठिकाणी आज करमतारासारखी विध्वंसक, मनुष्याच्या आरोग्याला अगदी उद्ध्वस्त करणारी अशी कंपनी ह्या ठिकाणी येते आणि त्या निमित्ताने आपण ह्या ठिकाणी जमलेले सर्व मान्यवर यांचं स्वागत ह्या ठिकाणी आहेच. बघा, आत्ताच 22 तारखेला माझी वसुंधरा जागतिक वसुंधरा दिन आपण साजरा केलेला आहे की ज्याच्यासारखा अमेरिकेतील एका व्यक्तीने त्याचा पुढाकार घेतला की हे पर्यावरण आपली वसुंधरा आहे, ती वसुंधरा आपणच वाचवली पाहिजे आणि ती वाचवण्यासाठी आपण झाडं जी आहेत ती लावली पाहिजेत, ह्या मातीची निगा राखली पाहिजेत, व्यवस्थितरित्या सगळ्या दृष्टिकोनातून हे आपल्याला पर्यावरण जे आहे ते वाचवण्यासाठी जे जे प्रयत्न करता येईल, कारण ही माती आहे, ही भूमी आहे, जशी आपली माता असते तशीच ही सुद्धा माता आहे आणि त्या मातेला जर आपण वाचवलं तरच ती आपल्या सर्व बालगोपालांचं उद्धार करेल. आणि असा हा पर्यावरण दिन आपण साजरा केला आणि त्या दृष्टीने ह्या मातीमध्ये जे आपण पेरतो तशा पद्धतीने ते आपल्याला चांगल्या पद्धतीने बीज आपल्याला फळ फुलं जे काय आहे ते देत असतात. तर अशी ही पर्यावरण दृष्टिकोनातून जर आपण जागृती करतोय, मोठा जागतिक पर्यावरण दिन किंवा वसुंधरा दिन साजरा करतोय आणि त्याच दृष्टीने एकीकडे जर माणसालाच नष्ट करणारी ही जर करमतारासारखी कंपनी येत असेल तर बघा, आपण एकाकडे विकासाच्या दृष्टीने जातोय आणि दुसऱ्या ठिकाणी विकास करणारा जो मानव आहे त्यालाच कुठेतरी नष्ट करण्याचा प्रयत्न करतोय. तर या अनुषंगानेच आपल्या जर संपूर्ण परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर एकमेव अशी सूर्या नदीच आपण आहे की जी स्वच्छ निर्मल अशी आहे आणि तिच्यापासून थोड्या अंतरावर असणारं हे जे पांजरे भोमटेपाडा गाव आहे, ती आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत तिथपर्यंत त्या नदीचं पाणी येत असतं आणि अशी ही पाण्याची सूर्या नदी आहे तीच जर ह्या ठिकाणी नष्ट आणि तेच पाणी हे जीवन आहे आणि तेच जीवन जर आपण नष्ट केलं तर त्या जीवनामध्ये मनुष्य सुद्धा आपोआप नष्टच होणार आहे. आणि त्या दृष्टीने अशी ही जर करमतारासारखी कंपनी ह्या ठिकाणी येत असेल आम्ही 2-3 महिने झाले आमच्या गावामध्ये सुद्धा ही येत होती. अविनाश पाटील यांनी सांगितलं की त्या दृष्टीने सुद्धा आम्ही खूप लढा दिला आणि त्या दृष्टीने तिथे येणारी कंपनी ही दुसरीकडे कुठेतरी न्या असं सांगितलेलं आहे. आणि तीच नेमकी पुन्हा जिकडे कवडीमोल भावाने जमीन मिळते त्या ठिकाणी आमच्याच ग्रामपंचायतमध्ये येत आहे आणि त्याचा त्रास हा इथून ह्या नदीच्या आजूबाजूला असणाऱ्या सगळ्याच गावांना होणार आहे.